Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पोहे आणि रव्याचे झटपट बनणारे आणि चविष्ट असे आप्पे कसे बनवायचे ते पाहणार आहे. मी तुम्हाला एक तोडून दाखवते बघा, एकदम छान आणि मस्त होतात, झटपट बनतात. तुम्ही पण नक्की करून बघा या पद्धतीने आणि मस्त छान झालेले आहेत. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, सर्वप्रथम मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत. जे आपण पोहे बनवतो ते एक वाटी पोहे घेतलेले आहेत. आता पोहे आपल्याला स्वच्छ दोन ते तीन वेळा पाणी घालून या पद्धतीने धुवून घ्यायचे आहेत. इथे मी पोहे बघा स्वच्छ दोन वेळा धुवून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये मी एक मोठा चमचा पाणी घातलेला आहे बघा. आणि आता हे पोहे आपल्याला भिजत ठेवायचे आहेत. आता हे भिजते तर दुसरी तयारी करूया. इथे बघा मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून. इथे मी दोन ते तीन हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. इथे मी तडका पॅन घेतलेला आहे. तडका पॅनमध्येच आपण हे परतून घेणार आहे. त्यासाठी मी याच्यामध्ये एक छोटी पळी तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये मी याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे बघा. आणि मोहरी छान फुललेली आहे, त्यातच मी अर्धा चमचा जिरे घालून घेते बघा. त्याच्यातच मी बघा याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत. हे दोन्ही छान असं आपलं फुललेलं आहे बघा. आता त्याच्यामध्ये मी बारीक चिरून घेतलेली मिरची टाकते. तडका पॅनमध्येच हे मी परतून घेणार आहे बघा झटपट असं. मिरची पण एक मिनटं छान अशी परतून घ्यायची आहे बघा. आणि त्यानंतर बारीक चिरून ठेवलेला मी कांदा घालून घेणार आहे याच्यामध्ये. कांदा पण आपल्याला दोन मिनटं परतून घ्यायचा आहे. तुम्ही हे असंच न परतून घेता पण तुम्ही आप्यामध्ये घालू शकता, पण असं परतून घेतल्यामुळे चव छान लागते. त्यामुळे मी हे छान असं परतून घेणार आहे बघा. हे मस्त असं परतून घेतलं की चव छान लागते बघा. हे दोन मिनटं मी असं कांदा छान असा परतून घेणार आहे बघा. इथे बघा कांदा छान असा परततोय, असं हलवून छान असा कांदा परतून घ्यायचा बघा या पद्धतीने. आणि एकदम लो फ्लेमवरच मी परतते. कांदा छान असा दोन मिनटं परतलेला आहे. त्यामध्ये टोमॅटो घालूया आणि टोमॅटो पण आपलं दोन मिनटं छान असा परतून घ्यायचा आहे बघा. टोमॅटो घालून घेतलेला आहे आणि टोमॅटो पण छान असा दोन मिनटं परतून घेते बघा. असं केल्यामुळे छान असा स्वाद, एक छान अशी चव लागते बघा. हे छान असं परतलेलं आहे बघा. या पद्धतीने परतून घ्यायचं. हे सगळं छान असं परतलेलं आहे. आता मी गॅस बंद करते बघा. बघा इकडे आपले पोहे पण छान असे भिजलेले आहेत बघा. पोहे छान भिजलेले आहेत. आता हे मी वाटून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये ज्या वाटीने मी पोहे घेतले होते त्याच वाटीने एक वाटी रवा घेतलेला आहे बघा. एक वाटी पोहे आणि एक वाटी रवा असं घातलेला आहे बघा. रवा घातलेला आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता मी त्यामध्ये भिजलेले पोहे घालून घेते.
याच्यामध्ये थोडं पाणी घालून आपल्याला वाटून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये मी वाटतानाच थोडंसं मीठ घालून घेते. तुमच्या चवीनुसार मीठ घालू घालून घ्या तुम्ही. मीठ घालून आता मी हे जास्त पातळ पण करायचं नाही आणि जास्त घट्ट पण करायचं नाही. इथे बघा या पद्धतीने मी वाटून घेतलेलं आहे. आता मी बाउलमध्ये काढून घेते. मी आता हे सगळं बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे बघा. तुम्ही मीठ वगैरे चेक करून घ्या, कमी जास्त असेल तर. मी मीठ घालून घेतलेलं आहे बघा याच्यामध्ये. आता जे आपण परतून घेतलेलं सगळं साहित्य यामध्ये घालून घेऊया. टोमॅटो कांदा घालून घेतलेला आहे. हे छान असं यामध्ये मिक्स करायचं बघा. हे सगळं यामध्ये मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे बघा इथे. आता त्यानंतर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर पण मी यामध्ये घालून घेते आणि कोथिंबीर घालून यामध्ये कोथिंबीर पण मिक्स करून घ्यायची आहे बघा. इथे हे सगळं मिक्स करून झालेलं आहे आणि ज्यावेळेस आपल्याला आप्पे बनवायचे असतील त्यावेळेसच यामध्ये इनो घालायचा. इनो घातलेला आहे, त्यावर दोन चमचे पाणी घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी दोन चमचे पाणी घातलेलं आहे आणि इनो व्यवस्थित असं आपल्याला या बॅटर मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे बघा. इथं इनो मी मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण आप्पे बनवूया. ते आप्पे पात्र मी गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये दोन दोन थेंब आपल्याला थोडंसं असं तेल घालून घ्यायचं आहे. हे नॉनस्टिक आहे त्यामुळे जास्त तेलाची गरज पडत नाही आणि त्यातच थोडं तीळ घालून घेते घेते बघा. तीळ घातल्यामुळे छान असं चव लागते बघा, खमंग अशी चव लागते आप्प्यांना, जरूर घाला. आणि त्यावर मी बॅटर घालून घेते, थोडं थोडं बॅटर घालून घेते बघा. बॅटर आपण याच्यामध्ये सोडा घातलेला आहे मग त्यामुळे आप्पे आपले फुलतात, त्यामुळे जास्त मी बॅटर थोडं थोडं घालून घेतलेलं आहे. झाकण ठेवून आपल्याला छान असं हे खालच्या साईडने छान असं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे बघा. इथे बघा खालच्या साईडने छान असं हे छान असं भाजलेलं आहे, छान असं शिजलेलं आहे. त्यावर मी तीळ घालून घेते बघा, म्हणजे हे पलटी केल्यानंतर छान असं भाजलं जाईल. आणि थोडं थोडं तेल पण सोडायचं आहे बघा, म्हणजे छान असं खालच्या साईडने भाजलं जातं बघा. मी अजून एक मिनटं हे पर भाजून घेते बघा. इथे बघा छान असं हे वापरलेलं आहे बघा, वाफ छान अशी लागलेली आहे. आता मी पलटी करून दुसऱ्या साईडने पण मी हे छान असं भाजून घेणार आहे बघा. इथे मी छान असं पलटी करून दुसऱ्या साईडने पण भाजून घेते बघा. इथे छान असं मी दुसऱ्या साईडने पण ते थोडं थोडं तेल टाकून ब छान असं भाजून घेतलेलं आहे. इथे बघा आपले आप्पे छान असे भाजलेले आहेत, मस्त असे तयार झालेले आहेत बघा. तुम्हाला मी दाखवते बघा, एकदम छान असे झालेले आहेत बघा.
इथे आपले सगळे छान असे भाजून झालेले आहेत, मी काढलेले आहेत बघा, एकदम छान असे निघलेले आहेत. आता दुसरे पण बॅच मी त्याच पद्धतीने ब-, भाजून घेतलेले आहे बघा. बघा छान असे आपले झालेले आहेत बघा, मस्त असे आपले झटपट रवा आणि पोहे वापरून केलेले आणि चटणी पण मी बनवलेली आहे बघा खोबऱ्याची झटपट अशी चटणी पण, चटणी कशी करायची ते मी आधी दाखवलेलं आहे, मी तुम्हाला तोडून दाखवते बघा. मस्त असे झटपट असे आणि एकदम खमंग असे हे होतात बघा आप्पे, पोहे आणि रवा वापरून छान असे होतात बघा. तुम्ही पण करून बघा आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये जरूर सांगा. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा.